कर्जमाफीचा निर्णय घेतला. बंधू भगिनींनो, काही लोकांनी आमच्यावर टीका केली, कर्जमाफी करताय मग त्याच्या इलेक्ट्रॉनिक कशाला पाहिजे,
नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच मोठी घोषणा केली, ती म्हणजे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी. मित्रांनो, ती आता कशी होणार, यामध्ये किती शेतकरी ती पात्र असणार मित्रांनो, किती लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होणार आहे, आता महाराष्ट्रातील किती शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे, पहिल्या टप्प्यामध्ये एकूण किती जिल्हे असणार आहे, राज्यामध्ये किती अल्पभूधारक शेतकरी आहे, किती भूधारक शेतकरी, याची सर्व वर्गवारी काढून आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार मित्रांनो. आता नेमकी कर्जमाफी कशी होणार, का होणार, मुख्यमंत्री तसे उपमुख्यमंत्री यांनी काय बोलले आपण सविस्तर लाईव्ह बघूया मित्रांनो. पण त्याच्या अगोदर तुम्ही या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता समोर बघूया.
शेतकरी कसा डिजिटली त्या ठिकाणी फॉर्म भरेल. पण माझ्या शेतकऱ्याचे मी आभार मानतो. पंचेचाळीस दिवसामध्ये एक कोटी शेतकऱ्यांनी डिजिटली फॉर्म भरले, आपला अंगठा दिला आणि त्यातनं काय चमत्कार झाला माहितीये? मागच्या कर्जमाफीत ज्या प्रकारे शेतकऱ्याच्या नावानं काही लोकांनी आपलं चांगभलं केलं होतं, कर्जमाफीचं नाव शेतकऱ्याचं आणि पैसा दुसऱ्याच्याच खात्यात गेला. मुंबईतल्या शेतकऱ्याला दोनशे कोटी रुपये दिले. आता मुंबईत कोण शेतकरी पैदा झाला, म्हणजे शेतीत पैदा झाला असेल पण शेती कुठनं केली त्यांनी मुंबईत हे माहिती नाही. अशा प्रकारचा जो काही घोटाळा झाला होता, आपण हे इलेक्ट्रॉनिकली आणि डिजिटली केल्याबरोबर पहिल्याच झटक्यामध्ये तेरा लाख अकाउंट कमी झाले जे बोगस होते आणि हजारो कोटी रुपये जे कदाचित या बोगस अकाउंटवर बोगस लोकांना गेले असते आणि खरा शेतकरी वंचित राहिला असता, त्या खऱ्या शेतकऱ्याला पैसा मिळण्याची सुरुवात झाली. आम्ही चार दिवसापूर्वी पंधरा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दीड लाखाप्रमाणे त्या ठिकाणी पैसा भरला. आता जिल्हा बँकेचे चेअरमन मला भेटले, ते म्हणाले आमच्या जिल्ह्यात अडतीस कोटी रुपये आले. मी म्हटलं फार कमी आहे, चिंता करू नका, तुमच्या जिल्ह्यामध्ये आठशे कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. आता दहा लाख शेतकऱ्यांचे पैसे या चार तारखेला आम्ही भरतोय आणि त्यानंतर दर सात दिवसांनी, पाच दिवसांनी, चार दिवसांनी दहा दहा लाख शेतकऱ्यांचे पैसे आम्ही भरू. आणि या ठिकाणी एकट्या बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताई मुंडे साहेबांच्या आशीर्वादानं एकट्या बीड जिल्ह्यामध्ये दोन लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे भरून त्यांना त्या ठिकाणी कर्जातनं मुक्त आम्ही करू. बंधू भगिनींनो, काही लोकांना हे पाहवत नाही, त्यामुळे त्यांनी आजपासनं हल्ला बोल यात्रा सुरू केली आहे. म्हणाले हल्ला बोल, पंधरा वर्ष ज्यांनी डल्ला मार यात्रा केली ते हल्ला बोल यात्रा करतायत. अरे पंधरा वर्ष तुम्ही डल्ला मारला नसता तर आता हल्ला बोल करायची वेळच आली नसती. पण काळजी करू नका, बंधू भगिनींनो, काळजी करू नका, यांना हल्ला बोलताच येणार नाही, कारण यांनी हल्ला बोलायला सुरुवात केली की आमच्याकडे एवढा माल मसाला आहे, सगळा माल मसाला यांचा जनतेसमोर रोज आम्ही उघडा करणार आहोत आणि त्यातनं यांचा हल्ला यांच्यावरच आम्ही परतवल्याशिवाय राहणार नाही, कारण शेतकऱ्याची अवस्था यांच्यामुळे झाली आहे, ही आमच्यामुळे झालेली नाही. यांच्या नाकर्तेपणामुळे पंधरा वर्ष यांनी ज्या प्रकारे शेतकऱ्याच्या नावावर स्वतःचं चांगभलं केलं त्यामुळे आज शेतकऱ्याची अवस्था ही झाली आहे आणि आम्ही तर त्या शेतकऱ्याला या अवस्थेतनं बाहेर काढायचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. कुठे चुकत असू पण चुकलो तरी प्रयत्न प्रामाणिक आहे. आम्ही बेईमान नाही आहोत, आम्ही इमानदार आहोत. एक एक पैसा जनतेचा आहे, जनतेकरताच वापरला जाईल, जनतेकरताच त्या पैशाचा वापर करून त्या जनतेच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी आम्ही करतोय. त्यामुळे आता हल्ला बोल यात्रा करणाऱ्यांचा डल्ला मार यात्रा कशी होती हे देखील जनतेसमोर आणल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. पाहिजे एकविसाव्या शतकामध्ये प्रगतीची दारं ही केवळ डांबराच्या रस्त्याने उघडत नाही, ती डिजिटल रस्त्याने उघडतात. डिजिटल रस्ता म्हणजे काय? गावापर्यंत कनेक्टिव्हिटी पोहोचवणं. आज महाराष्ट्रातल्या सोळा हजार ग्रामपंचायतीपर्यंत आम्ही फायबरची कनेक्टिव्हिटी आणि इंटरनेट पोहोचवलाय. त्याचा परिणाम काय आहे? त्या ठिकाणी तिथली अंगणवाडी, तिथली शाळा, तिथलं ग्रामपंचायतचं कार्यालय हे सगळं डिजिटल होत आहे. आणि एकदा शाळा जर डिजिटल झाली, लोक आपल्या मुलांना गावाच्या ऐवजी शहरात शिकायला पाठवतात. पण डिजिटल क्रांतीने शहर आणि गाव हा भेदच दूर केलेला आहे. एकदा शाळा डिजिटल झाली, डिजिटल क्रांती तिथे पोचली की जे शहरामध्ये शिकवलं जातं तेच गावामध्ये शिकवलं जातं. आपल्या पोरांना शहरामध्ये पाठवण्याची आवश्यकता नाही आहे. गरीबाचा पोरगा तेच शिकतो जे श्रीमंताचा पोरगा शिकतो. आणि मला सांगितलं पाहिजे, या महाराष्ट्रातल्या त्रेसष्ट हजार शाळा आम्ही डिजिटल केल्या, त्याचा परिणाम काय चमत्कार झाला. तीन वर्षामध्ये महाराष्ट्र अठराव्या क्रमांकावरनं तिसऱ्या क्रमांकावर आला आणि लवकरच महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आम्ही आणतोय. आणि याचा परिणाम काय झाला तर गेल्या काही दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात खाजगी इंग्रजी माध्यमाच्या शाळा सोडून जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस हजार मुलांनी त्या ठिकाणी प्रवेश घेतला. जिल्हा परिषदेची शाळा, ग्रामीण भागातली शाळा ही केवळ गरीबाकरता, शेतकऱ्याच्या मुलाकरता ठेवायची आणि श्रीमंताच्या मुलांनी चांगल्या शाळेत जायचं हे चालणार नाही. गावाच्या शाळेमध्ये देखील उत्तम दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी डिजिटल कनेक्टिव्हिटी गेली की शाळा चांगली होते, तिथलं प्राथमिक आरोग्य केंद्र चांगलं होतं. आता आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रांना थेट शहराशी जोडणं सुरू केलं. अशा प्रकारचं तंत्रज्ञान आलंय की त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आमचा डॉक्टर बसतो, त्या ठिकाणी तिथला नर्स बसते.